स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या रोजी स्वामी प्रकट दिन आहे. या प्रकट दिना दिवशी जर तुम्ही ही एक वस्तू मनोभावेने स्वामी यांना अर्पण केला तर तुमची जी मनोकामना आहे, इच्छापूर्ती आहे ते पूर्ण होईल आणि तुम्हाला चमत्कार भेटेल. आज मी तुम्हाला अनेकदा व्हिडिओ अपलोड केलेले आहे. आज पण मी खास तुमच्यासाठी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा करायची आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे, सोमवार या दिवशी आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन. तर या दिवसानिमित्त आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे, जी खास आपण इच्छापूर्तीसाठी करणार आहोत. याला तुम्ही नवसही म्हणू शकता किंवा स्वामींची छोटीशी सेवा केल्याने तुमच्या ज्या इच्छा पूर्ण होणार आहेत हे शंभर टक्के तुम्ही विश्वास मनामध्ये ठेवा आणि ही सेवा करा, मग तुम्हाला चमत्कार भेटेल. एखाद्या गोष्टीसाठी जर आपण खूप मेहनत घेतलो, प्रचंड कष्ट करूनही त्याचं फळ आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही आणि कुठेतरी मग आपल्याला निराशा येते. पण अशा वेळेस मग आपण आपल्या हक्काच्या ठिकाणी जातो आणि ते हक्काचं ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांचं दरबार. आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो असतो किंवा मूर्ती असतेच. या ठिकाणी बसून आपण स्वामींना विविध प्रकारच्या गोष्टी सांगत असतो. पण ते सांगत असताना जर आपण एक विशिष्ट पद्धत वापरली तर निश्चितपणे आपली जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजापर्यंत नक्की पोहोचेल आणि फक्त पोहोचणार नाही तर ती पूर्ण देखील होईल. तर आता हे आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे याची माहिती संपूर्ण सविस्तर मी देणार आहे. तर तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी महाराजांना कशा पद्धतीने नमस्कार करावा हे सविस्तररित्या तुम्हाला जाणून घेण्यासाठी व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पहा.
जेणेकरून पूर्णपणे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, हे करण्यासाठी तुम्ही कुठलाही वार निवडू शकता किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन जवळ येत आहे त्या दिवशी जरी तुम्ही ही सेवा केला तरी चालेल किंवा आजपासून जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी जरी गुरुवारचा दिवस बघून केलं तरीही चालणार आहे. पण त्या पण त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर एक श्रीफळ लागणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाण्यापूर्वी आपल्याला एक श्रीफळ घ्यायचं आहे, एखादी छोटीशी खडी साखरेची पुडी घ्यायची आहे. या दोन गोष्टी तर आपल्याला लागणारच आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही घ्यायचं आहे, फूल फळ जे काही तुम्हाला घ्यायचं आहे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ते घेऊ शकता. श्रीफळ आणि खडीसाखर या दोन गोष्टी आपल्याला घ्यायचाच आहे. आता साखरेची पुडी जी आपण प्रसाद म्हणून घेतलेली आहे ती घेऊन आपल्याला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जायचं आहे. तुमच्या घराजवळ जवळपास जर कुठे मठ असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. पण अगदीच खूप दूरवर आहे किंवा तुमच्या गावामध्ये मठ नाही, केंद्र नाही तर मग तुम्ही हे जे काही सांगणार आहे ते घरी करू शकता. पण घरच्या घरी हा पर्याय दुसरा आहे. जर तुमच्या गावात मंदिर असेल, थोडंसं लांब असेल पण तुम्ही त्या ठिकाणी जाऊ करू शकत असाल तर नक्कीच तुम्हाला मंदिरात जाऊन ही सेवा करायची आहे. पण अगदीच पर्याय नसेल तर मग घरी करा. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपण जेव्हा स्वामींच्या मठात मंदिरात जातो तेव्हा बाहेर औदुंबर वृक्ष, त्या औदुंबर वृक्षाजवळ आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. त्या ठिकाणी देखील तुमची इच्छा सांगायची आहे आणि हे जे श्रीफळ तुम्ही घेतलेलं आहे ते तुम्ही पिशवीत घेऊन गेला असाल तर ते बाहेर काढून घ्यायचं आहे. आपल्याला हातामध्ये ते पकडायचं आहे आणि अशा प्रकारे हे नारळ हातात घेऊन त्या औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र सतत चालू ठेवायचा आहे आणि डोळ्यासमोर असा भाव निर्माण करायचा की तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे. सकारात्मक भाव ठेवून अशा प्रकारे मनामध्ये जर तुम्ही विचार केला तर निश्चितपणे तुमची जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी मदत मिळते. आता औदुंबरला अकरा प्रदक्षिणा घातल्यानंतर आपल्याला स्वामींच्या दरबारात जायचं आहे. त्या ठिकाणी तो नारळ हातात घ्यायचा, नारळावरती खडी साखरेची जी पुडी आहे ती ठेवायची आणि स्वामी महाराजांना तुमची जी काही मनोकामना आहे ती सांगायची. स्वामींना सांगायचं, स्वामी अशी माझी इच्छा आहे ती मी या नारळाला सांगितली आहे.
आणि ही इच्छा या श्रीफळापर्यंत, या नारळामार्फत तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि त्या इच्छेसाठी मी स्वतः मेहनत घेत आहे, कष्ट करत आहे. फक्त तुम्ही माझ्या कष्टाला योग्य तो न्याय द्या, एवढीच मी तुमच्याकडे प्रार्थना करत आहे. आणि हा जो नारळ आहे तो मी तुम्हाला अर्पण करत आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करावा. अशा पद्धतीने स्वामींना मनापासून प्रार्थना करायची आहे. तो जो नारळ हातात घेऊन आपण प्रार्थना करत आहोत तो नारळ आपण स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायचा. आता अगदीच तुम्हाला स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायला जमलं नाही तर तुम्ही बाहेर बघा, बऱ्याच केंद्रामध्ये बाहेर बास्केट वगैरे ठेवलेले असतात, त्या ठिकाणी आपण नारळ ठेवला तरी चालेल. अशा प्रकारे मनोभावे, श्रद्धेने, विश्वासाने तुम्हाला हे छोटंसं काम करायचं आहे. आता हे नारळ अर्पण करून झाल्यानंतर लगेच माघारी परतायचं नाही, तर त्या दरबारामध्ये थोडा वेळ का होईना आपल्याला बसायचं आहे. असंही इतर वेळ जेव्हा आपण केंद्रात मठात जातो, कुठल्याही मंदिरात जातो, तेव्हा त्या ठिकाणी कधीही उभ्याने दर्शन घेऊ नये, तर त्या ठिकाणी दोन मिनिट का होईना आपल्याला बसायचं असतं आणि थोडंसं नामस्मरण करायचं असतं. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी बसून तुम्ही नामस्मरण करायचं आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, मी अशा प्रकारे माझ्या इच्छापूर्तीसाठी हा नारळ तुम्हाला या ठिकाणी अर्पण केलेला आहे आणि आजपासून मी तुमची होईल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. मग ती सेवा तुम्ही कुठलीही निवडू शकता, तुम्ही नामस्मरणाची निवडू शकता. अकरा माळा जप आहे, एक माळ जप आहे किंवा श्री स्वामी समर्थ सारामृत आहे, ते तुम्ही दररोज तीन अध्याय किंवा दररोज एक अध्याय वाचणार आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. या व्यतिरिक्त जी तुम्हाला सेवा करणं शक्य होणार आहे, मग त्यामध्ये विविध प्रकारच्या सेवा आहे, तारक मंत्राचे आहे, गुरुचरित्र आहे, गुरुचरित्रातील एखादा जो अध्याय आहे तो तुमच्या समस्येशी संबंधित तो अध्याय मी रोज वाचणार आहे असं त्या ठिकाणी सांगायचं आणि अशा प्रकारे सेवेला त्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. बघा, सेवेला आपल्या घरी आल्यानंतर सुरुवात करायची आणि दररोज नित्यनियमाने ती सेवा मनोभावे करायची. सकाळी अंघोळ झाल्यानंतर सगळ्यात अगोदर आपलं ते काम करून घ्यायचं. से सेवेचं काम झाल्याशिवाय आपण दुसऱ्या कामाकडे वळायचं नाही. अर्थात सेवा म्हणजे काही काम नाही, पण तरीही आपल्या मागे दिवसभरामध्ये भरपूर व्याप असतो. त्यामुळे सकाळ सकाळी सेवा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला पुढच्या कामाला लागायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही दिवसाची सुरुवात केली तरी तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी स्वामींची मदत मिळणार आहे. आता हे किती दिवस करायचं, तर तुम्ही सातत्याने जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला दररोज करायचं आहे. यासाठी तुम्हाला संकल्प वगैरे घेण्याची गरज नाही. पण जर तुम्ही ठराविक काळासाठी ही सेवा करणार आहात, जसं की तीन महिने करणार आहात, एकवीस दिवस, अकरा दिवस किंवा एकावन्न दिवस करणार आहात, तर मग त्या दिवसासाठी तुम्हाला संकल्प घ्यावा लागेल. कारण आपण ठराविक काळानुसार जर सेवा करणार असू तर त्यासाठी तुम्हाला संकल्प हा घ्यावाच लागेल. संकल्पयुक्त सेवेमध्ये काही गोष्टींचे नियम पाळायचे असतात, जसं की मांसाहार हा पूर्णपणे बंद करायचा असतो. या व्यतिरिक्त गुरुचरित्राची सेवा तुम्ही निवडली असेल तर सात दिवसांसाठी तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचं असतं. बाहेरचं अन्न पाणी खायचं नसतं. हे जे नियम आहेत ते आपल्याला पाळणं बंधनकारक असतं.